हा सर, आता हे आपली निस्वन झाली इथे, हे शेवटचं आपलं एक खुडा आहे, तर याला काय याच्या किती फण्या पडल्या ते मोजून दाखवता का जरा व्यवस्थित जरा?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15.
15.
15.
हाईट पण खूप गेली आहे.
हो.
आणि हे कंबळाची साईज किती असेल, जवळपास किती फुटाचा असेल हे?
2.5-3 फुटाच्या.
2.5-3 फुटाचं आहे, बरोबर आहे ना? म्हणजे इतकं मोठं. आता तुमचा अनुभव, आता याच्या अगोदर एवढ्या फण्या पडलेत का आपल्याला कधी?
नाही पडायचे एवढे. नाही,
नाही पडायच्या. आपण ठेवतो किती सर कमीत कमी?
कमी कमी 9 आणि 10 फण्या ठेवतो.
पण ऍक्च्युली आता इथे आपल्याला काय दिसतंय की त्याच्यापेक्षा तुमची इच्छा होणार की कमीत कमी 11 तरी ठेवल्या पाहिजे. ओके ओके, काढून
11 11 12 तरी ठेवल्या पाहिजे.
साहेब बुंदा बघा बरं किती येतोय गोगरे सर.
34 इंच आहे.
आनंद सर
हां
किती इंचा झाला हे?
34.
34 इंच. एक मिनिट, ह्या कॅमेऱ्यात
हां,
एक मिनिट हा.
12 त्रिक 36.
36 इंच.
हो, हा 36 येईल.
राईट 3 फुटाचा आहे बुंदा.
हो हो.
किती इंचाचा आहे? 36 इंच 3 फुटाचा बुंदा आहे. एक मिनिट साहेब, किती इंचाचा बुंदा आहे?
3 फुटाचा आहे.
36
36चा. आणि दुसरा बघितला तो
तो 34चा.
34.
ओके. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. प्रशांत उद्धव पाटील, गाव मोहिदा कळमसर, मोहिदा तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार.
ओके. आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती, त्याची तारखेचा उल्लेख आहे आपल्याकडं आनंद कुमार सुरवडे सरांनी, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
त्यानंतर पण आपण एक दुसरी शूटिंग काढली होती 2 महिने 7 दिवसांनी, त्याच्यामध्ये आपले यशवंत चव्हाण सर होते.
हो.
2 महिने 7 दिवसांनी तारखेचा उल्लेख वगैरे करून आपण आणि त्याच लोकेशनला, तर त्यावेळेस पूर्वावस्थेला शूटिंग काढली त्यावेळेस केळी 1 महिन्याची काहीतरी होती.
हो.
ज्यावेळेस दुसऱ्या अवस्थेत शूटिंग काढली त्यावेळेस 3 महिने 7 दिवसाची, आणि आम्ही मार्गदर्शन देऊन 2 महिने 7 दिवसाची, बरोबर आहे का नाही?
सर. हो.
आज तारीख किती बरं?
आज 28/2/2024.
28/2/2024. तर आता पहिल्या तारखेचा आणि आजच्या तारखेचा जर आपण थोडासा ताळमेळ लावायचा म्हणलं तर आज किती महिन्याचा प्लॉट झाला आहे आपल्या लक्षात येईल तारखेनुसार, हा तुमच्या म्हणजे ते व्हिडिओ पाहिला तर. पण मला काय म्हणायचं, तुम्ही तुमच्या या शेड्यूलमध्ये आपलं वापरा बायो ऑर्गॅनिक हे घोगरे सरांनी धरलेलं आहे, आनंद कुमार सरांनी, तर हे मार्गदर्शन तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये फक्त ऍड केले, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
दुसरं काय केलंय का?
नाही,
मग मला काय म्हणायचं, तुम्ही तुमच्या पद्धतीत ऍड केल्यामुळं तुम्हाला असं एक वेगळे पण काय जाणवते नेमकं?
मला वेगळे पण म्हणजे वादा निस्वाड एकसारखी झाली आणि फण्याची संख्या बी भेटली मला.
आता जे आपण 2 फणीत अंतर आहे का, वादी लांबडी आहे का?
हो आहे, लांबी आहे.
आपण आता तिथं पलीकडं एखादा शेवट येण झालेला, आपण एक गडमापला एक 10-15 दिवस झाले असं येण झालेली, पण त्याला फण्या किती आपण बघितल्या?
15.
हा, म्हणजे आपण हे मुद्दाम का तिथं पण पाहिलं तो तसा व्हिडिओ घेतला की आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना दावायचे काय की जसं आहे तसं. कारण आता ही तर बघितलं तुम्ही फण्या किती ठेवल्यात आता ह्या
9 फण्या ठेवल्या.
9 ठेवल्यात. आता खऱ्या फण्या पल्ल्या होत्या किती? जर आता आपण ह्या 9 फण्या असताना जर आपण म्हणलो 10, 15, 14 फण्या पल्ल्या होत्या तर आपल्याला 100% म्हणणार हे का नाही बोलणारच एक. म्हणून आपण काय दावलं आनंद सर, किती फाण्यात अगदी मोपून धावल्या. तर मग मला काय म्हणायचं बघा, तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये तुम्ही ऍड केलं, आता तुम्हाला दरवर्षी केळीचा जो अनुभव आहे तर किती वर्षापासून तुमचा अनुभव आहे नेमका?
ते 10-15 वर्षाच्या अगोदर.
15 वर्षाचा अनुभव. मला सांगा, तुमच्या 15 वर्षाच्या अनुभवामध्ये केळी येण सुरुवात झाल्यानंतर किती वेळा कमळं मोडावं लागतात?
असं तर 4-5दा मोडावं लागतं मला.
आता ही जी येण झाली तर तुम्ही किती वेळा कमळं मोडली?
दोनचदा
2 वेळात कमळं मोडून एंड झाली,
येण झाली, एक सारखी निसार होऊन गेली, पूर्ण निसार झाली.
एकसारखी निसवण झाली. मग मला काय म्हणायचंय, तुमच्या पद्धतीत ही पद्धत वापरल्यामुळे एकसारखी निसवण झाली. काल तर आनंद सर आलते, अगदी असे जर गड बघितले ह्या कडत त्या कडेला तर ते गड बघितल्यावर कळतंय की निसवण सारखी झालेली आहे, बरोबर आहे का नाही?
बरं,
आणखी दुसरं जर आपल्याला ह्यात पाहायचं म्हणलं तर तुमच्या अनुभवानुसार तुमच्या 15 वर्षाच्या तुम्ही तुमच्या पद्धतीने किती जरी टेक्नॉलॉजी काय मार्केटमधनं जे तर तुम्हाला माहिती आहे जे वापरता ते काय जरी आणून वापरलं तरी 14-15 पर्यंत फणा पडतात का?
नाही पडायचे.
किती पडतात सरासरी?
तर सरासरी 10-11 पाण्या पडायच्या.
आणि तुम्ही 8-9 ठेवायचा, आत्ता पण तेवढ्याच ठेवल्यात, पण फाण्या जास्त पडल्या होत्या.
हो, 8. तेवढेच पडले.
हा, तर मग मला काय म्हणायचं बघा, आता मध्यंतरी आम्ही 1-2 वेळा आलो, तुम्ही नातेवाईकांची वगैरे लग्न, कोणाचे बड्डे, कोणाचा काय कार्यक्रम असतात त्या निमित्ताने तुम्ही बाहेर होते आणि आम्ही येऊन प्लॉटला गेलो. पण योगायोग असा की तुम्ही नसल्यामुळं आम्ही व्हिडिओ काढला नाही आणि काल पण आम्ही येऊन गेलोय आणि आज पण आम्ही आलोय.
बनव का.
त्याचं कारण काय, फक्त तुम्ही प्लॉटवर पाहिजेत.
बरोबर.
चव्हाण सर, आनंद सर, बरोबर आहे का?
बरं.
व्हिडिओ तर आम्ही असं चालता चालता रोडच्या कडेला उभं राहून बी म्हणू की अमुक अमुकचा प्लॉट आहे आणि कसं काय आम्ही ते नाही तर बाहेर गेले तर शेतकरी आमचे बाहेर गेलेत आणि मग त्यांचा हा प्लॉट आहे किती सुंदर आलाय, आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन असं लावायचं म्हणले लावू शकतो कोणी बी, मी काय कोणी लावू शकतं, पण आपण धावतोय काय.
हो. बरं. बरं. कोणी.
आता सुद्धा मी पलीकडून तुमची ती साईट ते असाच गोल कॅमेरा फिरून तुमची इथं उंबरीचं झाड आहे ह्या साईडला आणि तिथनं तुमचे खाली ती पाईप आहे ना हे जे ड्रिपचे, ते ड्रिपचे पाईप, ती पलीकडचं तुमचं लाईटीचं खोकं आणि तिथनं ही सब लाईन तुमची जी आहे मधली इकडं आणि इकडं गेलेलं तुमचं ड्रिप जोडलेलं, तर त्या सब लाईन मधून चलत आलोय मी.
हो. ड्रिप. ड्रिप
का तर आपल्याला लोकेशन न आलं होतं त्या सब लाईनच्या ह्या साईडच्या दुसऱ्या झाडात तुम्ही उभा होते पहिल्या शूटिंगमध्ये.
उभे होते.
आता फक्त आपण एक 4-5 लाईनी सोडून आतमध्ये आलोय का आता आपल्याला घडपण दावायचे, पाठीमागचं लोकेशन तर बाहेरचं मी बाहेरून घेतलंय, आता ते ह्या व्हिडिओमध्ये दावण्याचा प्रयत्न करणार आहे.
घेतला.
मग मला काय म्हणायचं बघा, तुमच्या पद्धतीमध्ये आपली पद्धत ऍड केल्यामुळं ह्यो झालेला जो बदल आहे तर तुमच्या अभ्यासानुसार ह्याला एक्स्ट्रा घडाचं वजन किती वाढू शकतं?
सरासरी 27-28, 27-28 किलो जायला पाहिजे.
27-28 जायला पाहिजे ही अपेक्षा आहे तुमची.
जायला ओके.
आता तुम्ही 15 वर्षाच्या अनुभवात गडाचं वजन सरासरी किती काढताय?
सरासरी 20-21 किलो.
20-21. 5 किलोने वाढलंय वाटतंय का नाही तुम्हाला?
5-6 किलो.
आपले किती हजार झाड आहेत?
8,000.
8,000 झाड गुणवले 5 किलो किती झालं?
8 पंचे
40.
40,000.
40,000. 40,000 किलो गुणुले आजचा काय रेट आहे?
आजच्या आता हिला 2000 2200 पर्यंत.
2,000 पकडा.
हो, आराम.
आनंद सर किती होत आहे? 20 गुणुले
40,000 तरी 8 लाख रुपये होतात सर ते.
8 लाख रुपये एक्स्ट्रा मिळणार आहे तुम्हाला.
8 लाख रुपये होतात. हा,
एक्स्ट्रा
मी गणित का करतोय माहिती आहे का? आम्हाला काय भूत लागली नाहीत, मराठीत बोलतो मी, आणि येडं पण लागली नाही.
नाही.
मराठी 2 महिने चांगले चालतात, भूत लागणं आणि येडं लागणं. आम्ही रातचा आसन दिवसा आसन शेतकऱ्याच्या प्लॉटवर जाणं, पाहणी करणं, तुमचं मनोगत घेऊन आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवणं, हे काम का करतो आम्ही? की आपला शेतकरी आज कष्ट करून खर्च करून ज्यावेळेस म्हणजे त्या कष्टाचा आणि खर्च करून ज्यावेळेस पीक तसं दिसत नाही त्यावेळेस चव्हाण सर काय वाटतो तुम्ही शेतकरी कोणाला सांगायसारखं असतं?
फार भयानक वाटतं. काही कोणाला सांगितलेच जात नाही अशी कहाणी होऊन जाते त्या शेतकऱ्याची, फार भयानक
विषय असा आहे सर, बघा, जर कुठलाही शेतकरी रोडवर आला म्हणजे थोडक्यात आर्थिक दृष्ट्या गणित बिघडून जर अडचणीत आला तर त्याच्या जवळ नातेवाईक सुद्धा येत नाही. का माहिती का?
सगळे लांब.
ह्याचे अनुभव आहेत आम्हाला पण, की ह्याला जर आपण काय चाललंय म्हणलं आणि ते तारांबळ चालली म्हणला की ते 10-5 हजाराला आपल्याला मागणार टाकणार आणि कवा दिन भरोसा नाही, कारण ह्याची पिकं आपण बघतोय काय असते ती आणि याला कुठं येणार आहे.
बर. हो.
ह्या परिस्थितीत प्रत्येक जण विचार करतो ह्याची परिस्थिती कशी. अहो गाड्या गोड्या घेतल्या ना सगळी जवळ येतात, तसं गाड्या गोड्या परिस्थिती चांगली झाली ना नातेवाईक मित्रमंडळी सगळी जवळ येतात. कसं काय चाललंय तुझं का तर असेच असते 10-5 रुपयाचे, असंच नाही कोणी जवळ येत का आनंद सर? आणि वाटोळं झालं ना आणि व्हायला लागलं ना आणि दिसायला लागलं ना डोळ्याला, त्याचं वाटोळ व्हायला लागले, सगळी हळूहळू हळू लांब होणार. का तर ही 10-5 रुपये मागन, 10-5 रुपये दिलं तर ही कवा देईन कवा नाही.
दोन लांब.
आज तुम्ही फक्त वापरा बायोऑर्गॅनिकची टेक्नॉलॉजी किती हजाराची घेतली होती जी काय असेल ती, तर तुमचा तिथनं पुढे तुम्ही वापरली नाही.
64,000ची. 64. नाही.
मी स्पष्ट बोलतोय, आपल्याला तुपासाठी जायचं आणि ते का म्हणतात ना ताकाला जायचं आणि गाडगं लपवायचं आणि तुपासाठी उष्ट खायचं, हे धंदे वापरा बायोऑर्गॅनिकच्या कुठल्याही मार्गदर्शकाला चालत नाहीत.
हो. नाही. नाही.
कारण ह्या कंपनीचे मालक खूप सिरियस आहेत त्या गोष्टीला, जसं आहे तसं बोलायला सांगितलेलं आहे, एक्स्ट्रा इथं काय चालत नाही. मग तुमच्या पद्धतीत 2 वेळा वापरले आपलं फक्त, जर 6 ते 7 वेळा वापरला असतं काय झालं असतं?
हो.
अरे.
चांगला रिझल्ट भेटला.
बरोबर आहे का नाही? 2 वेळाच वापरलं तरी तुम्ही खुश आहेत, बरोबर आहे का नाही?
खुश.
आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितलं होतं की सर ह्याला डबल लाईन पाहिजे, आपली सिंगलच ड्रीप आहे, बरोबर आहे का नाही?
सिंगल.
मग एवढं असताना पण तुम्हाला तुमच्या अपेक्षेपासून जास्त दिसतंय.
मिळत आहे, दिसतंय.
हा, तर तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी आलेला अनुभव, मिळालेला रिझल्ट, प्लॉटमध्ये झालेले बदल, फाण्या वगैरे एकदम जबरदस्त पडलेले आहेत, तर एक आपुलकीचा संदेश म्हणून तुम्ही काय सांगू शकता? कॅमेऱ्याकडे बघून सांगायचं आता, थोडंसं पुढे या.
सर्व शेतकऱ्यांनी
वापरा बायो
वापरा बायोटेक वापरायला पाहिजे.
वापरायला म्हणजे तुम्हाला रिझल्ट आला म्हणून वापरायला पाहिजे का त्यांची परिस्थिती चांगली झाली म्हणून वापरायला पाहिजे?
पाहिजे. नाही, त्यांची परिस्थिती चांगली पाहिजे.
आपल्या कंपनीचं एकच हेतू आहे, आपला शेतकरी तळागाळात आज गेलाय त्याचं एकच कारण आहे की कष्ट करून खर्च करून ज्या वेळेस उत्पादन निघत नाही त्यावेळेस शेतकरी खाली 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 जातो आणि ज्या वेळेस शेतकऱ्याकडे पैसा येतो त्यावेळेस अख्खं मार्केट एकदम असं फुल चालतं. पैसे तुमच्याकडे आलं ना साहेब तुम्ही चार चाकी घेता, पैसे आलं ना तुम्ही नातेवाईकाला देता, पैसे आलं ना तुम्ही शेजाऱ्याला मदत करता, पैसे आल्यावर तुम्ही काही करता. तुमचे एवढं मोकळं मन शेतकरी एवढं कोणाचं हा, ह्याच्याबद्दल मला एक्स्ट्रा काय बोलायचं नाही.
कोणाचे नाही.
पण तुम्ही जे काय आता आम्ही ह्या प्लॉटला येऊनच व्हिडिओ काढायचा आहे, अगदी समोर समोर गड बघितले, सगळं बघितलं. काल तर अगदी आनंद कुमार सुरवडे सर तुम्हाला सांगतो ह्या कडं त्या कडाला या कडं त्या कडाला नुसतं ती मोबाईल घेऊन फिरत होते. आनंद सर सांगा तुम्हाला काय वाटतंय?
नाही, ऍक्च्युली आता एक हा या परिसरामध्ये हा एक वेगळा अनुभव आहे सर वापरा बायो ऑर्गॅनिकचा. हे सगळं श्रेय तुमचंच आहे बरं का.
हो.
ऍक्च्युली तुम्ही निर्णय घेतला, आम्ही तर काय फक्त पोहोचलो इथपर्यंत बरं का.
खूप धाडशी निर्णय घेतला खूप. एका शब्दात मला काय सांगितलं माहिती का?
हा.
मला म्हणले 8000 केळीची लागण केली पहिला कॉल आमचा. बरं म्हणलं, मग म्हणले आपल्याला मार्गदर्शन वापरायचे बॅनर नीट धरा.
हम्म,
तर मग म्हणलं कितीला वापरायचे? 2000 3000. कारण प्रत्येक शेतकऱ्याचे एक म्हणणं असतं की साहेब मला रिझल्ट बघू द्या.
हम्म. बरोबर.
तर सरांचा मला स्पष्ट शब्द आला, साहेब तुमचा खर्च किती मला माहित नाही, मला 8000चं 2-3 महिन्याचा डोस तुम्ही आणून द्या.
हम्म. बरोबर.
आणि मी तुमच्याकडे तसं 15 दिवस 8 दिवस लेट आहे, पण सरांनी ती पण मला समजून घेतलं की असू दे बाबा तुम्ही रोज पळत आहे. सरांचं पण मन मोठं आहे, तसं काय बारीक नाही. त्यांच्या शब्दात मी त्या तेवढ्या टायमिंगला पोचलो नाही, पोचलो का?
नाही.
लेट होतो मी. पण सरांनी एवढी एकदम जबरदस्त तयारी करून ठेवली होती की मी आलो, आपण व्हिडिओ वगैरे काढले आणि सरांनी पैसे सुद्धा घरात बँकेत आणून ठेवले. म्हणजे मला कुठलाही त्रास दिला नाही.
आपण सोबतच होतो त्या दिवशी. आपण सोबतच होतो त्या दिवशी.
हा, सोबतच दोघं पण होतो. म्हणजे मला काय म्हणायचं, तुमच्या धाडसाचं पण कौतुक आहे, कारण ह्या मार्केटमध्ये तेच दोन माणसं मोठी होत्यात ज्यांनी कष्ट करायला गाराणं केलं नाही आणि ज्यांनी त्या कष्टाला कुठतरी काहीतरी निमित्त लागतंय चांगलं आणण्यासाठी, म्हणजे 2 रुपये खर्च करावा लागतो.
कौतुक आहे याच्यामध्ये.
आता तुम्हालाही तुमच्या या पद्धतीत 2 रुपये तुम्ही एक्स्ट्रा खर्च केलाय तर तुम्ही, मी म्हणतो 54,000 64,000 असेल किंवा 65,000 असेल, तुम्ही 2च डोस घेतले, पण तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये मी म्हणतो कमीत कमी 8 लाखाचं 5 लाखाचं जरी उत्पादन वाढलं तरी अंगावर आहे का?
हो.
5 लाखाचं जर सोनं घातलं तर काय म्हणते ना अंगावर, ही काय ही नफा आहे गळ्यात एक्स्ट्रा वापराचा.
एक्स्ट्रा.
वा.
म्हणजे हे असं आहे ते की जर तुम्ही निर्णय घेतला तर ही बदलू शकतं. जर तुम्हीच म्हणला साहेब आता काय आहे, लय खर्च होतोय हो. आता खर्च होतोय पण एक मराठी मन विसरून जातो आपण प्रत्येक वेळेस. वंजळभर पेरलं तर पोतभर मिळणार, पण वंजळभर शेजाऱ्याकडून आणून पेरून शेजाऱ्याच कापायचा का पोतभर?
हो.
रान पण आपलं पाहिजे, वंजळ पण आपली पाहिजे, बी पण आपलं पाहिजे. का पिकत नाही ती बघू मग आपण.
बरोबर सर, इथे एक अजून एक महत्वाचं बरं का, आता खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, इथे जर बघितलं ना आपण तर बघा सर, केळीच्या बागेत गेले ना तर व्हेरिएशन हे पार तिथे माणसाला सतावतं.
हो.
तुम्हाला बी चांगला 15 वर्षाचा अनुभव आहे.
हो.
एक आता 4 दिवसाला दुसरा, तुम्ही तर पहिले सांगितलंच की वन टाइमच मी ते कमळ मोडले बा असं, पण तुम्हाला सुरुवातीपासून एक सांगतो मी तुम्हाला, तो जो निर्णय सर म्हणतात धाडसी निर्णय घेतला, सुरुवातीपासून निर्णय घेतला तर त्याचा एक फायदा काय झाला तुम्हाला की सुरुवातीपासून तुम्हाला व्हेरिएशनचा सामना करावाच लागला नाही, बरोबर ना?
<laughs> हो. फाय करा.
इथे
आता जर तुमचा प्लॉट जर बारकाईने अभ्यास केला आपण तर कटिंगच्या टायमाला किती महिन्यामध्ये कटिंग होईल 8000 झाड आपली अंदाजपत्र
साधारण 1 महिन्याच्या आसपास.
व्हायला पाहिजे, कारण एक महिन्यात येऊन झालेली, बरोबर आहे नाही? हे अंदाजपत्र आहे. जर समजा चुकून हे वापरा बायोऑर्गॅनिक तुम्ही धाडस करून निर्णय घेऊन जर नसतं वापरलं तर किती महिने येऊन झाली असती ह्याची?
ते लगभग 2-2.5 महिन्याच्या लेट होऊन.
अच्छा,
2-2.5. आणि कटिंग 2-2.5 महिने आणि फण्या
कटिंग बी फण्या बी एवढ्याने भेटलं त्यांना 10-11.
10-11.
म्हणजे बरेच बरेच समस्या होत्या.
म्हणजे केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांनी मी म्हणतो आपले वापरा बायोऑर्गॅनिकचे 6 ते 7 जर डोस घेतले, कारण 6 ते 7 जर डोस घेतले 1-1.5 महिन्याच्या अंतराने घेऊन द्या, मी म्हणतो काय टायमाला जर नाही झालं 2 महिन्याच्या अंतराने, 1 महिन्याच्या अंतराने, तर 6-7 महिने आपलं 1-1.5 महिन्याच्या अंतराने होऊ द्या, पण 6-7 डोस जाणं कंपल्सरी गरजेचं आहे. सर तुमच्याकडून पण असं झालंय, तुम्ही आता काय आपल्या भेटी झाल्या नाही तो पार्ट वेगळा आहे, पण डबल लाईन जर असती मी सांगितली होती, पण आता तुम्हाला क्षेत्र जास्त असल्यामुळं सगळ्या गोष्टी तुम्हाला हँडल होत नाही, तो पार्ट वेगळा आहे.
डबल हँडल.
पण तुम्ही आत्ताच जे मार्गदर्शन घेतलेलं आहे ह्याच्यावरती तुम्ही समाधानी आहे.
हो, समाधान आहे.
तर केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी प्रशांत पाटील सरांनी जसं घडलं तसं सांगितलं, अगदी तळमळीने सांगितलं की 1 महिन्यात येण झाली, 1 महिन्यात हार्वेस्टिंग होईल, किती वजन वाढन हे गड बघून सांगितलं त्यांनी, असं नाही. आणि आपण ती पूर्ण प्लॉटची पण पाणी आतली केलेली आहे, या व्हिडिओमध्ये आपण दावण्याचा प्रयत्न करू. तर केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी सरांचा नंदुरबार जिल्ह्यातला तळोदा तालुक्यातला कळमसर मैदानामधला हा प्लॉट आहे. ह्या भागातल्या कुठल्या शेतकऱ्यांना असं वाटलंच की काय खरंय, एकच शब्द नडतो प्रत्येकाला, नजर बी धोका देती, नजरेने बघून शंका मनाने घेतल्या, नजरेने बघून मनाने शंका घेतली, त्या मनाला दिसत नाही, दिसतं डोळ्याला, शंका घेतं मन. अशा काय लोकांना असं वाटलं की काय खरंय, तर मी म्हणतो प्लॉटवर यावं.
प्रत्यक्ष बघा.
प्रत्यक्ष.
तुम्हाला काय वाटतंय? कारण प्लॉट आहे ना ही तुमचा माझा नातेवाईक नाही, माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये उत्तर असतं की हे पिकाला पाहिजे ते आपल्याकडून गेलं की ते आपल्याला पाहिजे ते देणार आहे, तर ते इथं घाललेलं आहे.
प्रत्यक्ष प्लॉट नाही. नाही.
जर असं कोणाला वाटलं तर हा प्लॉट बघावा प्रशांत पाटील सरांचा. आणि सरांनी जी काय आपली केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी माहिती सांगितली जसं घडलं तसं, त्याबद्दल अधिक आमचे यशवंत चव्हाण सर इथं उपस्थित आहेत, तसेच शिरूर आणि पुण्याचे आनंदकुमार सुरवडे सर इथं उपस्थित आहेत, तसेच रामेश्वर गोगरे सर इथं उपस्थित आहे. आणि आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक या कंपनीकडून तुमचं मनापासून साहेब खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.